हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि Jyoti's Creativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरगुती पद्धतीने सोप्यात सोपी अशी आईस्क्रीमची रेसिपी पाहणार आहोत. दिसायला तर सुंदर आहेच आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काय केलं, एका वाटीमध्ये बर्फ तयार करून घेतला होता. आता तो बर्फ आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि जो बर्फ तयार केला होता त्यावर आपल्याला मेल्टेड चॉकलेट घालून घ्यायचं आहे. सगळीकडे वाटीच्या आकाराने हे चॉकलेट पसरवून घ्यायचे आणि हे आता आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत काय करायचं आहे, इथे गॅसवर मी कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये अर्धा लिटर इतकं दूध गरम करून घेणार आहे. दूध आपल्याला अगोदर छान गरम करून घ्यायचं आहे. इथे बऱ्यापैकी दूध गरम झालं. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला कितपत गोड हवं आहे त्यानुसार साखर घालून घ्यायची आहे. इथे साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केली तरी काही हरकत नाही आहे. साखर जशी मेल्ट झाली की यामध्ये इथे मी अर्धी वाटी इतकी मिल्क पावडर घालून घेणार आहे. मिल्क पावडर जर नसेल तर खवा घातला तरी काही हरकत नाही आहे. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, गाठी घुटळ्या झाल्या नाही पाहिजे असं मिक्स करायचं आहे. आता आता इथे बऱ्यापैकी मिश्रण मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये वेलची पावडर ॲड करून घ्यायची आणि हे छान मिक्स करून आपल्याला हे मिश्रण पाच मिनटं तरी शिजवून घ्यायचं आहे. मिल्क पावडरने छान दाटसरपणा येतो, त्या त्यामुळे इथे मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. आता इथे मिश्रण बऱ्यापैकी थिक झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला बऱ्यापैकी थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झालं की हे तुम्ही असंही वापरू शकता, पण आपण याला थोडंसं आंब्याच्या फ्लेवरमध्ये करणार आहोत, त्यामुळे इथे मी अर्धी वाटी इतका आंब्याचा गर काढून घेतला होता, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आंब्याची टेस्ट आवडत नसेल तर प्लेनमध्येही तुम्ही हे करून घेऊ शकता. छान एकजीव करून घेतलं तर तयार झालं हे आपलं कुल्फीचं मिश्रण. तर हे तुम्ही कोणत्याही मोल्डमध्ये घालून तुम्ही कुल्फी सेट करून घेऊ शकता. जर तुमच्याकडे मोल्ड नसेल तर काय करायचं, मी घेणार आहे इथे पेपर कप. तर या पेपर कपमध्ये आपण आईस्क्रीम सेट करून घेऊया, म्हणजे कुल्फी सेट करून घेऊया. तर असे जे पेपर कप असतात त्यामध्ये आपल्याला हे कुल्फीचं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला हे ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपण रात्रभर हे कुल्फी छान अशी सेट करून घेतलेली आहे. तर या पेपर कपमध्ये मी अर्धी अर्धी यासाठी घातली, तुम्ही पूर्णही घालू शकता, पण पूर्ण घातल्यामुळे काय होतं, आपल्याला ते काढताना त्रास होतो, म्हणजे ती कापताना कुल्फी त्रास होतो. त्यामुळे इथे मी अर्धी अर्धी घालून घेतली, म्हणजे आपल्याला ते सर्व करताना सोपं जातं. म्हणजे जेवढं आपल्याला सर्व करायचं आहे तेवढंच आपण या पेपर कपमध्ये घालून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता वाटीमध्येही सर्व करून घेतलं. थोडेसे आवडत असल्यास ड्रायनट्स घालून घ्यायचे, दिसायलाही फारच छान दिसतं आणि अट्रॅक्टिव्हही दिसतं.
तर या पद्धतीनेही तुम्ही आईस्क्रीम सर्व करून घेऊ शकता, पण आपण थोडीशी वेगळी पद्धत आज करणार आहोत. म्हणजे स्टार्टिंगला जे आपण चॉकलेट मेल्ट करून ठेवलेलं होतं, तर इथे पाहू शकता बर्फाच्या साहाय्याने छान अशी आपण चॉकलेटची वाटी तयार केलेली आहे. तर आज मी या चॉकलेटच्या वाटीमध्ये सर्व करणार आहे. दिसायलाही छान दिसतं आणि चॉकलेट जे आहे ते मुलांचं फेवरेट आहे, त्यामुळे या पद्धतीने आज मी हे आईस्क्रीम सर्व केलेलं आहे. म्हणजे आईस्क्रीमसोबत मुलं चॉकलेट देखील आवडीने खातील. तर इथे आपलं मस्त असं आईस्क्रीम सर्व करून झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.